आकाशात उंच भरारी घेण्याचं स्वप्न उरणच्या मैथिली पाटील हिनं पाहिलं होतं आपल्या जिद्द आणि चिकाटीच्या बळावर तिनं ते स्वप्न साकारही केलं मात्र काल झालेल्या विमान अपघातात तिचीही आकाशातील झेप अर्धवटच राहिली एअर इंडियामध्ये दोन वर्ष क्रू मेंबर म्हणून कार्यरत असलेल्या मैथिलीचा मृत्यू संपूर्ण उरण पनवेल परिसराला हादरवून गेला आहे तिच्या या आकस्मिक निधनामुळे उरणचे आमदार महेश बालदी आणि पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी तिच्या कुटुंबियांना भेट देऊन सांत्वन केले आमदार महेश बालदी यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं मैथिलीचा मृतदेह घरी आणण्यासाठी जी काही मदत लागेल ती तातडीने केली जाईल अगदी मला अहमदाबादला जावं लागलं तरी मी तयार आहे आता आमचे ज्येष्ठ सहकारी हरेश्वर यांची कन्या मैथिली हा मोरेश्वर याची कन्या मैथिली ही मोरेश्वर हा आमचा या इथला बूथ अध्यक्ष होता आणि त्याची आत्ताच एक महिन्या दीड महिन्यापूर्वी फार आनंदाने ऑफिसला येऊन सांगून गेलेला की साहेब ही क्रू मेंबर झाली आहे याच्याहून पुढे चालली आहे परीक्षा देते एक आनंदाचं वातावरण घरात असताना असा अपघात होतो आणि ती आम्हाला सगळ्यांना सोडून जाते हे बघताय तुम्ही की पूर्ण गावात नाही या परिसरात दुःख झालंय आणि हे दुःख आहे त्यांचं दुःख आमचं सगळ्यांचं दुःख त्यामुळे प्रत्येकाचे डोळे पाडवलेलेच आहेत त्याच्यामुळे एक पूर्ण कुटुंब भरारी घेत होतं आणि तेव्हाच असा अपघात घडतो तेव्हा पूर्ण कुटुंबच कोलॅप्स करतो आणि आमची आम्ही सर्व परिवारातलेच आहोत तिच्या असं खरंतर इतकी हल करताना इतक्या गरिबीमध्ये अशा प्रकारचं नक्की त्याच्या मोरेश्वरनी फार कष्टाने मुलांना शिकवलंय आणि ती परवाच चार दिवस अगोदर आजारी होती आणि काल ती इथून गेली आणि ती दिल्लीला जाणार अहमदाबादला जाणार तिथून पुढे मिळणार बेळ कुठलं फ्लाईटने जाणार हे सर्व काल तिने एक वाजून दहा मिनिटांनी शेवटी तिच्या आईशी संपर्क झाला आणि एक वाजून चाळीस मिनटांनी हा पूर्ण अपघात झाला त्याच्यामुळे हे परिवारावर आलेलं कोणावर न येणावं यावं असं संकट देशावर आलंय एवढी लोक एकदाच गेली आहेत आणि त्याच्यात ही आमची मुलगी गेली याचं दुःख आम्हाला सगळ्यात मैत्रीच्या वडिलांशी म्हणजे आई तिचा मामा हे गेलेले आहेत तिथे ते डी एन ए त्यांचं हे करतायत मॅचिंग ते आज होईल संध्याकाळपर्यंत आणि लवकरात लवकर बॉडी येईल अशी अपेक्षा आहे गरज लागल्यास आम्ही त्यांच्याशी संपर्क साधतोय गरज लागल्यास मी तिकडे जाण्याच्या तयारीत आहे पण अजूनही भाबडी अशा घेऊन उभी आहेत ती लोक की त्यांना असं वाटतं खर तर सगळ्यांना सगळ्यांना सर्व समजलंय टीव्हीच्या बातम्या आहेत की आता ते नाहीत फक्त आता आपल्याला बॉडी आणणं आणि तिचा अंत्यविधी करणं हा विषय राहिलाय त्याच्यामुळे त्याच बॉडी घेण्याकरता गेलेली आहेत तुम्ही स्वतः आणि तुमचं संपूर्ण पक्ष कमी प्रमुख आहेत कशा प्रकारे लक्ष घटना नाही पूर्ण आहोत आम्ही त्या कुटुंबासोबत आहोत ती कुटुंबातली एक कन्या आहे आमची आणि तिचं आता एकदा जे दुःखद व्हायचंय ते झालं आता पुढे तिचा अंत्यविधी तिचे पूर्ण सापोस्कार करण्याकरता आम्ही ती बॉडी लवकरात लवकर कशी येईल तिथे जर अडचण असेल तर आम्ही आमच्या तिथल्या पक्षाशी संपर्क साधतोय तिथल्या वरिष्ठांशी संपर्क साधतोय अडचण असेल आपल्याला असं वाटलं तर आम्ही स्वतःही दुपारी लगेच अहमदाबादला जाण्याच्या तयारीत आहोत पक्ष काय मदत करते शंभर टक्के पूर्णच लागलेलं ला। हो पंतप्रधान गृहमंत्री सर्वच लागले तर ते पक्ष काय आणि पक्षपंत जात भेद सोडून आपल्याला हा हे दुःखाची घडी ही देशावरची आहे आणि त्या सर्व बॉड्या सर्व कुटुंबांना मिळणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे